अकोला रेल्वे स्टेशन परिसरात नशेत मस्ती करणाऱ्यांनी अक्षरशः थैमान घातलं आहे. दारुडे आणि सोल्युशन ओढणारे व्यक्ती भर रस्त्यावर गोंधळ घालत असून नागरिक त्रस्त झाले आहे. शुक्रवारी झालेल्या एका घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अकोला रेल्वे स्टेशन परिसर सध्या दारुडे आणि व्यसनी लोकांच्या उपद्रवामुळे चर्चेत आला आहे. दररोज नागरिक, प्रवासी आणि व्यापाऱ्यांना या नशेबाजांच्या त्रासाला समोर जावं लागतं. शुक्रवारी दुपारी घडलेल्या एका घटनेत एका नशेत व्यक्तीने रेल्वे स्थानक चौकात भर रस्त्यावर बाटल्या फोडून दहशत माजवली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. रेल्वे स्टेशन परिसरात व्हाईटनर पिणारे, सोल्युशन ओढणारे आणि दारुडे अशा अनेक व्यक्तींची वर्दळ सतत वाढत आहे. प्रवाशांना छेडछाड, गलिच्छ वर्तन आणि भीतीचा सामना करावा लागत असून व्यापारी वर्गही अस्वस्थ आहे. रात्रीच्या वेळी हा परिसर पूर्णपणे असुरक्षित बनतो, असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांनी पोलीस प्रशासन आणि रेल्वे सुरक्षा दलाकडे वेळोवेळी तक्रारी दिल्या असल्या तरी अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. नागरिकांचा प्रश्न सरळ आहे, मोठी घटना घडल्यानंतरच प्रशासन जागा होणार का? या वाढत्या असुरक्षिततेमुळे रेल्वे स्टेशन परिसरात तातडीने पोलीस गस्त वाढवून या नशेबाजांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक आणि सामाजिक संस्थांकडून होत आहे.